नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार. आज गणपती बाप्पाचा आहे दुसरा दिवस. आज बाप्पा जाणार आहे.
योगिनीतला शाळेतला माझा मित्र तो आहे, तो अनिकेत नाही.
पाण्यात जाणार आहे.
पोहायला चालले, पोहायला चालले, पोहायला, पोहायला चालले.
नाही.
मग?
ह्याची मम्मी, हे लोक ना ह्यांच्या मम्मीकडे डुबत जाणार.
ओके, तिची मम्मी पाण्यात असते, मग त्याला घेऊन जाते.
नाही, मम्मी पप्पांकडे जाणार आहे गणपती बाप्पा.
बोलते मम्मी पप्पाकडे डुबत जाणार.
डुबत जाणार आहे?
हा.
अय्या, पण आम्ही डुबत नाही पाठवणार आहे.
आम्ही डुबवणार नाही. पण आपला टेरेस वरती.
वाट बघते.
जेवणाची. हा, जेवलं नाही ना आज.
आपले 8:05 झाले आणि अजून आमचा बाप्पा निघाला नाही. मेन गोष्ट, आम्हाला बाप्पाला ना सोडायचीच इच्छा होत नाही, म्हणजे घेऊन जायलाच वाटत नाही आहे. आता मी दुपारी एकत्र सर्वजण बसलेलो, मी, नेत्रा, योगिनी, माझे मिस्टर. तर माझे मिस्टर असे सहजमध्ये बोलले, म्हणजे बोलले की हा, आपण 5 दिवसांनी बाप्पाला सोडूया करून. तर मी आधी नाही बोलली, नेत्रा पण बोलली नाही. तर मग नंतर मिस्टर बोलले, काय नाही, आपण 5 दिवसांनी, आत्ताच लगेच जाणार बाप्पा, कसं वाटतं? तर मी पण बोलली, मग ठीक आहे, बाप्पाला आपण 5 दिवसांनी सोडूया करून. म्हणजे 1.5 दिवसाचा बाप्पा 5 दिवसांनी जाणार असं आमच्या चौघांनी ठरवलं आहे. पण आम्ही सुरुवातीला बाप्पाला बोललेलो की तू 1.5 दिवसाचाच ये आमच्या घरी, तुला मी 1.5 दिवसाचाच आणेन. ह्याच्यामध्ये आम्हाला थोडं कसं तरी वाटतं की आता बाप्पाला आपण असं बोललो आहे आणि त्याला आपण 5 दिवसाचं ठेवायचं म्हटलं. तर मी पंडितला फोन केला आणि मग त्या भटजी काकांना सांगितलं की थोडं आम्ही 1.5 दिवसाचा गणपती बसवणार होतो, पण आता आमचा प्लॅन झाला आहे 5 दिवसाचा बसवायचा. तर ते बोलले, हरकत काही नाही हो, काही नाही, तुम्ही फक्त नारळ आणा, नारळ देवासमोर ठेवा आणि बाप्पाला सांगा की मी तुला 1.5 दिवसाचा बसवणार होतो, पण मी आता 5 दिवसाचा बसवतोय, तुम्हाला माफ कर करून. बाप्पा काय नाही करणार, म्हणजे काय बोलणार नाही असं बोलले. तर तरी पण माझं काय मन ऐकत नाही आहे. तर मी काय केल्या, या चिठ्ठ्या बनवल्या. माझं काय डोकं म्हणजे जास्ती करूया की नाही करूया असं माझं डोकं चालायला लागलं ना, तर मी अशा कागदाच्या चिठ्ठ्या बनवते आणि त्या उडवते आणि मग त्या चिठ्ठ्या ठरवतात फायनली की हा की नाही. आता या 4 चिठ्ठ्या केल्या मी, या बघा, या 4 चिठ्ठ्या आहे आणि 4 चिठ्ठ्यामध्ये एका चिठ्ठीमध्ये फक्त लिहिलं आहे बाप्पा जाणार आणि 3 चिठ्ठ्यामध्ये लिहिलं आहे बाप्पा नाही जाणार करून.
मेन गोष्ट आमच्या चौघांचाच विचार आहे की बाप्पानी नाही जायला पाहिजे, 5 दिवसांनी जायला पाहिजे. आता बघूया, मी चिठ्ठी उडवते, आधी बाप्पाला सांगते, बाप्पा बघ ही चिठ्ठी उडवते तुझ्यासाठी, कारण तू 5 दिवस राहायला पाहिजे. आता तू ठरव, माझी तर इच्छा आहे, पण बाप्पाला पण विचारायला पाहिजे ना, तो आपल्याकडे 5 दिवस राहणार की नाही, म्हणून या चिठ्ठ्या उडवते. तर चला, हे खेळ नाही आहे आणि हे असं काय वेगळं काही नाही, आमच्या मनाची एक श्रद्धा आहे. आम्हाला असं वाटतं बाप्पा 5 दिवस आमच्याकडे राहायला पाहिजे. फक्त ह्या चिठ्ठीमध्ये मी बाप्पाचं म्हणजे थोडंफार मन बघते आणि माझ्या मनात थोडं का हाय डाऊट थोडा की आम्ही चुकीचं करतो का, ह्याच्यासाठी मी हे सर्व करते. तर चला आता चिठ्ठी उडवते आणि ही चिठ्ठी फक्त योगिनी उचलेल आणि नाही बघूया आता गणपती बाप्पा ठरवेल. उडवले हे बघा, ते आमचा बाप्पा दाखवते ना मला बाप्पा. आणि ह्या बाप्पाची इथे मी चिठ्ठ्या उडवल्या, ह्या 4 चिठ्ठ्या उडवल्या आणि आता ही चिठ्ठी योगिनी मॅडम ह्याच्यातली एक चिठ्ठी उचलणार आहे. मिस्टर पप्पाचं ऐकू नको, तू तुझं उचल.
बाप्पा कुठली उचलू? त्या साईडची, या साईडची, त्या साईडची, हा तिकडची, हा उचल
योगिनी असं नको करू, मी नेत्राला सांगेल पट करून उचल.
उचल, हा उचलली.
ते मला पण काय आता मी
काय आला?
बाप्पाला ठेवायचं 5 दिवस.
जरा थांबा. फायनली बाप्पा आमच्याकडे 5 दिवस राहणार आहे. तर चला आता बाप्पासाठी मस्तपैकी आता थोडंफार जेवण दुपारचं आहे, आता थोडंफार करते परत, कारण बाप्पा जाणार होतं म्हणून मी दही आणून ठेवलेली होती आणि जाताना दही भात द्यायचं असतं ना. तर चला आता बाप्पा खरंच आमच्यासाठी खूप लकी आहे. Thank you Bappa, thank you. Cute वाटतात ना. Thank you Bappa. तर अशी काय काहींची अशी परिस्थिती असते बघा. आज माझ्या बाबतीत असं झालंय, 1.5 दिवसाचा बाप्पा मी 5 दिवसाचा करते. तर चला
गणपती बाप्पा मोरया. मी तुम्हाला 1.5 दिवसाचं आणणार होतो म्हणून सांगितलं, पण मला अजून तुम्हाला 3 दिवस तुमची भक्तिभावाने पूजा करायची आहे. त्यासाठी मी 1.5 दिवसाचं विसर्जन न करता तुम्हाला 5 दिवस ठेवणार आहे. जे काय आहे आमच्याकडून चुकी झालेली आहे ते जरा मान्य करून घे आणि आम्हाला सगळं एकदम व्यवस्थित करून दे. गणपती बाप्पा.
आणि आम्हाला पायाखाली ठेवा ती.
हे बाप्पा, हे मान्य करून घे.
ते गणपतीची छोटी
तर हे सगळं श्रीफळ तू मान्य करून घे आणि आम्हाला बुद्धी, शक्ती आणि 3 दिवस राहायला पाहिजे. 5 दिवसाच्या नंतर आपण विसर्जन करू. बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, कनकांगी सुंदर सिंदुराची, घंटी दरके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा.